मार्शल आर्ट्सचा तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, व्यक्तिमत्व विकासामध्ये कसा एकूण प्रभाव कसा पडला त्याच्यावरती?
मार्शल आर्टने मला जगाला शिकवलं. मार्शल आर्टने मला म्हणतात ना की मी मागाशी म्हटलं तुम्हाला व्यक्ती आणि व्यक्तिमत्व, तर मी व्यक्ती तर कुणी आहेत, पण व्यक्तिमत्व व्हायचं असेल तर मार्शल आर्ट मला खूप कामाला आलं.
सर, तुम्ही प्रशिक्षक म्हणून वेगवेगळ्या देशामध्ये गेलेले आहात, तिथे मग तिथला अनुभव कसा होता?
प्रशिक्षकाची भूमिका खूप अवघड असते. खेळाडू असेल तर तो थोडा ब्लँक माइंडने असतो, कारण त्याच्या मागं प्रशिक्षक असतो.
हं.
पण प्रशिक्षक व्हायचे म्हणजे तुम्हाला तिथल्या लोकांशी तुम्हाला जुळवून घ्यायला लागतं.
हं.
पहिल्यांदा तुमच्या खेळाडूचे काय कमी जास्ती गोष्ट घटना आहे ते तुम्हाला बघायला लागतात. आणि प्रशिक्षक होणं अवघड आहे.
हं.
मला जर विचाराल तुम्ही तर प्रशिक्षक होणं अवघड आहे, खेळाडू होणं सोपं आहे. आणि मला अनेक प्रसंग आले ह्याच्यामध्ये. मी एक वर्ल्ड चॅम्पियनशिप खेळत असताना माझा एक विद्यार्थी होता आणि तो त्यांनी किर्गिस्तान आणि इंडियाची मॅच होती आणि त्याला मी 2 वर्षापासून लहानपणापासून बनवलं होतं.
हं. हं.
जेव्हा तो 2 वर्षाचा होता तेव्हा माझ्याकडे आला होता आणि जेव्हा 18 वर्षाचा होता त्या टायमाला आम्ही एशियन चॅम्पियनशिप खेळायला गेलो 2018ला.
हं.
आमचं कॉर्डिनेशन एवढं होतं, आता मी तिथे स्टेडियममध्ये जाऊ शकत नाही, मी बाहेरून त्याला प्रशिक्षक करू शकतो.
हं.
तर मी फक्त त्याला साईन लँग्वेजवर सांगत होतो की तुला हे करायचं आहे, तुला हे किक्स मारायचे आहे, तू हे कर, तू ते कर. आणि तसा करत तो जिंकत गेला.
हं.
शेवटी 5-4ने तो फायनल हारला, पण सिल्वर मेडल घेतलं होतं त्यांनी.
हं. म्हणजे साइन लँग्वेज पण खूप महत्त्वाची.
साईन लँग्वेज खूप महत्त्वाची आहे याच्यामध्ये, कारण एवढे आवाज तुम्हाला येणारच नाही ना.
हो.
आतमध्ये खेळाडू खेळतो, तुम्ही बाहेरून किती ओरडलं तर आवाज जाणार नाही, तर त्यावेळेस साईन लँग्वेज खूप महत्त्वाची आहे.
सर, एक व्यावसायिक MMA fighter आणि ट्रेनर, हा सगळा अनुभव तुमचा कसा होता?
MMA म्हणजे मिक्स मार्शल आर्ट. मग त्याच्यामध्ये असं अनेक मार्शल आर्ट्स आले आणि सगळ्याचं कॉम्बिनेशन केलेलं म्हणजे MMA.
हं. हं.
आता व्यावसायिक MMA म्हणजे काय आहे की ॲमेच्युअर MMA वेगळा आहे आणि प्रो MMA वेगळा आहे. तर व्यावसायिक MMA म्हणजे की तुम्ही प्रो फाईट करू शकता, म्हणजे जगामध्ये त्याला म्हणतात टायटल्स, बेल्ट्स वगैरे. पण ॲमेच्युअर MMA ही एक ऑलिम्पिक लेवलपर्यंत खेळण्यात जाणारी हे आहे, संघटना आहे. आणि MMA मध्ये पण 2 टाईप्स आहेत, ॲमेच्युअर MMA आणि प्रो MMA.
हं.
तर ह्या दोन्ही वेगवेगळ्या घटना आहेत. ॲमेच्युअरमध्ये मी पार्टिसिपेट करू शकतो, MMAमध्ये अनेक खेळाडू पार्टिसिपेट करू शकतात. तर हे वेगवेगळ्या दोन्ही हे आहेत, त्या संघटना आहेत त्या.
हं. सर, तुम्ही जसं सांगितलं की तुमचा तो विद्यार्थी होता, त्याला तुम्ही साइन लँग्वेजनी सांगत होता. तर ऑन रिंगमध्ये नसताना ट्रेनिंग देणं आणि ऑन ट्रेनिंग देणं, म्हणजे प्रत्यक्ष ट्रेनिंग देणं, याच्यामध्ये काय फरक आहे?
ॲक्च्युली कसं आहे की तुम्ही अभ्यास कितीही करा, पण परीक्षेला जेव्हा तुम्हाला वार्षिक पेपर द्यायचा आहे आणि त्या टायमाला तुम्ही जर तिथे नाही करू शकाल तर मग तुम्ही एवढे वर्षभर केलेलं तुम्हाला शून्यच आहे.
हं. हं.
तसं तो खेळाडू किती जर इथे प्रॅक्टिस केला, पण त्या ठिकाणी जेव्हा खेळायला जातो त्याचा माइंडसेट काय असतो ते तुम्हाला ओळखायला यावं.
हं.
हा माइंडसेट कसा करता येईल ते तुमच्या प्रशिक्षकाची खूप मोठी जबाबदारी असते आणि माइंडसेट बनल्यानंतर तो खेळाडू घडतो.
हं.
तर ते एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये.
सर, कसं घडवतात एखाद्या विद्यार्थ्याला? तुम्ही कोणती पद्धत वापरतात मार्शल आर्ट्स?
ॲक्च्युली ते अटॅचमेंट असते. म्हणजे आज विद्यार्थी आला आणि उद्या साईन लँग्वेज होईल असं नाही आहे.
हं, हं.
ते अटॅचमेंट असते, खूप वर्षाची मेहनत असते. त्यांना कळलं पाहिजे, एकमेकाशी आपण एकरूप झालं पाहिजे की बाबा त्या कोचवरती तेवढाच विश्वास पाहिजे की ते ते सांगेल ते खरं आहे. जसं मी मगाशी म्हटलं, माझ्या कोचने मला सांगितलं तुला इथं हे करायचं आहे, तर मी म्हणणार हां.
हं.
मग ते पुढे काय होईल ते मी विचार करत नाही. मला म्हटलं की तुला हा खेळ खेळायचा आहे, हा खेळ सोडून तू दुसरा खेळ खेळ. म्हणलं ठीक आहे, मी खेळतो.
हं.
तर ते त्या टायमाला ती कोचची खूप मोठी भूमिका असते त्याच्यात.
सर, शिकताना म्हणा किंवा शिकवताना म्हणा, विद्यार्थ्यांच्या चुका दिसतात, मग त्यातूनही आपल्याला खूप सारं काही शिकायला भेटतं. तर ते टाळण्यासाठी तुम्ही काय काय सांगता त्यांना?
ॲक्च्युली मी खरं तर आहे ना, मी कोच वेगळा आहे.
हं.
मी पनिशमेंट जास्त देऊन शिकवतो. खरं तर ते चुकीचं आहे. पण कसं आहे की खेळाडूने चांगलं व्हावं हाच कोचची भूमिका असते. आणि कोच नुसतंच मारतो म्हणून तसं नाही, कारण तुम्ही किती जर सांगितलं जर तुम्ही समजू शकत नाही तर मग तुम्हाला तिथे हे करावंच लागतं. आणि भूमिका म्हणाल तुम्ही तर तो कोच एक आई असते, कोच एक वडील असतो, कोच एक गुरु असतो. तर हे तिन्हीचं सांगड घालणं म्हणजेच एक कोच आहे. तर ते खूप अवघड आहे.
सर, तुम्हाला तुम्हाला कधी तुमच्या कोचनी पनिशमेंट दिली का? आता तुम्ही जसं सांगितलं त्याच्यानंतर परत कधी?
परत ती वेळेच येऊ दिली नाही मी, कारण मी मग ते हेरिंग आणि व्हिज्युअलाइजनच शिकत गेलो. कारण ते एक लाईफमधली ती घटना होती आणि ती घटना झाली त्याच्यानंतर मग मला समजलं की आपल्याला काय करायला पाहिजे.
सर, या खेळासाठी तरी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असावंच लागतं, पण मेंटली किती फिट राहावं लागतं?
बघा, शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक ह्या तिन्ही गोष्टीची जेव्हा सांगड होती तेव्हाच एक खेळाडू बनतो.
हं.
तुमचं जर शारीरिक चांगलं आहे पण मानसिकता चांगली नाही आहे तर तुम्ही तिथे नाही जिंकू शकत.
हं.
तुमची मानसिकता चांगली आहे, शारीरिक चांगली आहे, तर तुमची बौद्धिक चांगली नसेल तर तुम्ही नाही जिंकू शकत. तर शरीर असेल तर मन तयार होतं आणि मन असेल तर बुद्धी तयार होते.
हं. हं.
विवेकानंद म्हणायचे ना, चांगल्या शरीरात चांगला आत्मा पाहिजे आणि चांगला आत्मा येण्यासाठी तुम्हाला ग्राउंडवर उतरलं पाहिजे. हे विवेकानंदाचे खूप मोठे वाक्य आहे, आज पण सगळ्यांनी लक्षात ठेवावं.
हं.
चांगल्या शरीरात चांगला आत्मा वास करतो आणि चांगल्या आत्म्यामधली चांगली बुद्धी वास करते.
सर, तुम्ही मास रेसलिंग सारख्या खेळामध्ये भाग घेतला की ज्याच्यासाठी खूप ताकद लागते, तर त्याचा आणि मार्शल आर्ट्सचा याचा काही संबंध आहे का त्याच्या सरावाशी, या खेळाच्या सरावात?
मी तो तुम्हाला असं म्हटलं की वेगवेगळे खेळ खेळायला लागतात आणि वेगवेगळ्या खेळामध्ये तुम्हाला प्रावीण्य मिळवावं लागतं.
हं. हं.
मास रेसलिंग हा एक खेळ असा आहे की डोक्याच्या पायापासून, डोक्याच्या केसापासून नखाच्या पायापर्यंत ताकद लागते आणि त्याच्यात बुद्धीचं पण काम आहे. नुसतंच नुसतं मास रेसलिंग म्हणून आपण त्याला जर हे केलं तर नाही होत.
हं.
मार्शल आर्ट हे फाईट इव्हेंट आहे, पण मास रेसलिंग हे जसं तुम्ही म्हणले ना, शरीर ताकदीची गरज आहे, तर त्याच्यामध्ये ताकदीबरोबर युक्तीची पण गरज आहे आणि युक्ती वापरल्यानंतरच तुम्ही तिथे जिंकू शकता.
हं. हं. हं.
तर मास रेसलिंग मी म्हणेल की दिसायला सोपं आहे पण खेळायला अवघड आहे. मार्शल आर्ट सोपं आहे, मी तिथे बीट करू शकतो, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळी ताकद एका ठिकाणी आणायला लागते.
हं.
That's mass wrestling.
Sir, तुम्ही पहिलं मेडल कधी जिंकलंय ऑलिम्पिक?
ऑलिम्पिक, मेन ऑलिम्पिकमध्ये नाही गेलो मी, एशियन इंडोर गेमपर्यंत गेलो आणि एशियन इंडोर गेमला मी 2017ला ब्रॉन्झ मेडलिस्ट होतो आणि 2013ला वर्ल्ड कंबाट गेममध्ये संयुक्त ब्रॉन्झ होतो.
हं, हं. हं, हं. सर, तुम्ही खेळतातही आणि शिकवतातही, मग कोणता रोल जास्त वेळा प्ले केलेला आहे, म्हणजे ॲज अ प्रशिक्षक म्हणून का ॲज अ प्लेअर म्हणून?
देशाला रिप्रेझेंट करताना खेळाडू म्हणून जास्त केलं, कोच म्हणून कमी केलं, पण प्रशिक्षक लहानपणापासून येलो बेल्टपासूनच झालं होतं.
हं.
कारण लोकांना शिक्षण, कोच कमी होते आणि आपल्याला स्वतःला अभ्यास करून ते करायला लागायचं.
हं.
तर तुम्ही प्रशिक्षकात जास्ती भूमिकामध्ये राहिलो, खेळाडू तर राहिलोच राहिलो, पण प्रशिक्षक मला व्हायला आवडेल जास्त.
सर, तुम्ही म्हणालात येलो बेल्ट, तर ते त्याचं पण असं असतं का काही? येलो त्याच्यानंतर चेंज होतो का कलर, काय तोच राहतो?
हो हो, ॲक्च्युली कसं असतं की लेवल्स असतात तुमच्या, की yellow belt, green belt, orange belt, brown belt, blue belt, असे स्टेप्स असतात.
हं. हं.
म्हणजे तुमची ही एक लेवल पास झाल्यानंतर तुम्हाला दुसरा सिलेबस घ्यायला लागतो, दुसरा सिलेबस झाल्यानंतर तिसरा, त्यासाठी ते स्टेप्स असतात.
हं.
एज अ ग्रेड असतात ते फक्त, पण ते कुठेतरी घ्यावंच लागतात.
हं, हं, हं. हं.
मी नुसतं पहिलीच्याच वर्गात बसलो, मला दहावीचा जरी अभ्यास येत असेल तर तुम्ही पहिली ते सात दहावी नववीपर्यंत प्रवास केलाय का नाही हे कळत नाही ना.
हं. कळत नाही.
तसं येलो बेल्टपासून ब्लॅक बेल्टपर्यंत प्रवास करायचा तर तुम्हाला पहिलीपासून दहावीपर्यंत जायला लागतं. तशी स्टेप आहे ते.
हं, हं, हं.
सर, तुम्ही आतापर्यंत खूप सारे मेडल्स घेतलेले आहेत, तर असा एखादा टर्निंग पॉइंट असेल की जिथे म्हणजे खूप असं मस्त वाटलं की बाबा जिंकलो आपण लाईफमध्ये?
ॲक्च्युली ते अजून वेळ आलेली नाही आहे, कारण ते जर आले म्हणून तर तुमचा खेळाडू तुमच्यातला संपतो.
हं, हं. हं, हं.
मला अजून काहीतरी करायचं आहे. मेडल सर घेतले, तेव्हा घटना खूप चांगलं पण वाटलं.
हं. हं.
पण एक म्हणतात ना की जो मरसपर्यंत माणूस शिकतो तोच खरा विद्यार्थी.
हं.
तर मला ते अजून खेळाडू व्हायला आवडेल.
हं, हं.
मी स्वतःला म्हणेल की मी आता ठीक आहे, मी ते एक अनुभव आला आणि मी जिंकलो, तसं नाही. मला अजून जिंकण्याची ओढ असावी आणि ते मी अजून शोधतोय.
हं, हं. सर, इंटरनॅशनल खेळलात तुम्ही, तो अनुभव कसा होता?
इंटरनॅशनलचा अनुभव तर फार, म्हणजे मी आता जवळजवळ इंटरनॅशनल 30 देशामध्ये जाऊन प्रवास केलेला आहे. त्याच्यामध्ये काही खेळाडू म्हणून गेलो, काही प्रशिक्षक म्हणून गेलो, काही पंच म्हणून गेलो.
हं.
मी तुम्हाला म्हणलं ना, पंच बी होणं खूप अवघड आहे.
हं.
2013 साली मी वर्ल्ड कबड्डी गेम ही इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीच्या माध्यमातून खेळली जाते, त्याला आशिया खंडाचं नेतृत्व केलं मी.
हं. ओह!
आणि त्याच ह्याच्यामध्ये 2023ला रियादमध्ये पंच म्हणून भूमिका केली. तर असा करणारा माहीत नाही जगातला मी पहिलाच खेळाडू आहे असं मला तर लोकांनी भरपूर वेळा हे केलेलं आहे आणि मलाही तसंच वाटतं.
हं, हं, हं. सर, इंटरनॅशनलला खेळताना अशा एखाद्या खेळाडूसोबतची फाईट तुमच्या की जी तुम्हाला अविस्मरणीय अशी आहे?
पहिली फाईट 2007ची, त्याच्यात मी नॉकआउट झालो आणि ते टर्निंग पॉईंट ठरला की नाही आपल्याला काहीतरी करायचं आहे.
पहिली फाईट साची. हं. हं.
आणि माणूस जेव्हा चुकतो तेव्हाच शिकतो.
शिकतो.
म्हणतात ना की पहिली पायाला लागल्यानंतर परत माणूस खाली बघतो, वरती बघून चालणार आहे तर मग तुम्हाला पायाला लागणारच आहे, तर तुम्हाला जमिनीवर राहायला लागतं.
हं, हं, हं. सर, ज्यावेळेस तुम्ही खेळाडूंना प्रशिक्षण देता त्यावेळेस तेही नाराज होतात, म्हणजे कंटाळतात प्रॅक्टिसला वगैरे, तर त्यावेळेस तुम्ही त्यांना काय मोटिवेशन देता?
नाही, हल्ली काय झालेलं आहे की हल्ली हे सगळं मोबाईलच्या ह्याच्यामध्ये मैदानी खेळ फार कमी राहिलेले आहेत आणि मोबाईल किंवा तुमचं लाईफस्टाईल किंवा तुमचं खाण्यापिण्याचं पण सगळ्या गोष्टी घडतात.
हं.
मी तुम्हाला एवढं सांगेल ह्याच्यामध्ये की जिथं खायचं तिथं आपण झोपायला लागलो आणि जिथं झोपायचं तिथं खायला लागलं तर मग हे निसर्गाच्या चक्राच्या विरुद्धच आहे.
हं.
तर हे लोकांनी हे करायला पाहिजे की जिथल्या तिथं हे करायला पाहिजे, मैदानी खेळ करायला पाहिजेत.
हं.
मी म्हणत नाही की तुम्ही सोशल कमी हे करा, कमी करायला पाहिजे. म्हणजे जास्ती तुम्ही सोशलवरती राहिला, माझा मी फोन चार्ज केल्यानंतर 2 दिवस चालतो, ह्याचा विचार करा की किती आपण सोय गरज आहे तेवढं करणं गरजेचं आहे.
हो. हं.
पण मुलांनी ग्राउंडमध्ये यायला पाहिजे, ग्राउंडमध्ये गेलं पाहिजे.
हं, हं.
तुमचा जोपर्यंत घाम निघत नाही तोपर्यंत तुम्हाला हे होत नाही. आणि तुमचा प्रश्न असा आहे की तुम्ही त्यांना कसं हे करताय, मोटिवेट कसं करताय.
हं.
तर मी काय करतो की मी पहिलं जेवढे काय आपले महापुरुष होऊन गेलेले त्यांच्या जयंती बघतो कॅलेंडरवरती आणि 5 मिनिटं त्यांना ते ब्रीफ करतो की तुम्हाला हे अशा माणूस घडलं, हे अशा माणसाचे हे झालेलं आहे.
हं. हं.
शिवाजी महाराज घडले, हे तर जगाचा राजा तो, पण त्यांच्याबरोबर काम केलेलं बहिर्जी मुखर्जी फार कमी लोकांना माहिती आहेत. आणि बहिर्जी मुखर्जी बनणं हे, बहिर्जी मुखर्जी नसते तर शिवाजी, मी म्हणेल की ते तेवढं हे नाही, पण बहिर्जी होते म्हणून तर ते घडले तिथे. बहिर्जी नाईक, मी मुखर्जी म्हणलं सॉरी, पण बहिर्जी नाईक ही अशा घटना मी लोकांना सांगतो की मग ते इन्स्पिरेशन होतात, मुलं बनतात, त्यातून महापुरुषाची कहाणी आपल्याला जाते.
हं.
नुसतं शाळेत एज्युकेशन मिळतं तेवढं आहे, पण तुम्हाला जगामध्ये एक इन्स्पिरेशन घ्यायचं म्हणलं तर जसं मी म्हणलं ना विवेकानंदाचं, मी विवेकानंदांना खूप मानतो.
हं.
त्यांनी तुम्ही विचार करा की 2000 जेव्हा त्यांना पूर्ण भारत भ्रमण केलं आणि त्यांना असा प्रश्न पडला की पुढे काय, म्हणून ते कन्याकुमारीला गेले.
हं.
अथांग तिथं सागरामध्ये त्यांनी बघितलं आणि त्यांना वाटलं की अरे मी अजून मला काहीतरी करायचं आहे, कारण एवढा सगळा सागर आहे आणि मी तर अजून एकच टप्पा पार केलाय.
हं.
आणि तेवढ्या सागरात त्यावेळेस ते पोहत गेले शिलेवरती, जे 1.5 ते 2 किलोमीटर, तेवढं केवढी ताकद लागणार आहे.
हं. हं.
लोकांना असं वाटतं ते फक्त बुद्धीचेच गुरु आहेत, तर मी म्हणतो त्यांच्याकडे सगळंच होतं, मानसिक, बौद्धिक आणि शारीरिक तिन्ही होतं.
हं.
तर अशा व्यक्तीला आपण फॉलो करायला हवं.
सर, तुमच्या बाबतीत पण लहानपणी म्हणा किंवा तुम्ही ज्यावेळेस स्टार्ट केलं मार्शल आर्ट्स खेळायला, त्यावेळेस असे प्रसंग आले असेल, मग त्यावेळेस तुम्ही काय केलं?
नाही, ॲक्च्युली मी काय करायचो माहिती आहे का, जेव्हा मला असं वाटलं की आपण थोडंसं डिसमोड झालो किंवा आपल्याला हे तर हे सगळ्या घटना, माझी एक ग्रीन बेल्टची फाईट होते आणि तेव्हा काही इक्विपमेंट्स नव्हते, टीथ गार्ड्स नव्हते, त्याने एक किक मारली आणि माझे चारही दात खाली आलेले आणि मला खाता येत नव्हतं 15 दिवस, कारण ट्रीटमेंट तर फार कमीच हे असायचे.
हं. हं. हो. हं.
मी थोडंसं सूप हळूहळू हे करत केलं, पण ती तेव्हापासून आजपर्यंत माझ्या दातावरती अटॅक होऊ दिलेला नाही.
<chuckles> हं.
ही एक घटना असते ना असे, मग म्हणून तिथे मी हार मानायची का, तर नाही.
हं.
तिथून मला पुढे जायचं ही प्रेरणा घ्यायला पाहिजे.
हं.
तुमच्याकडनं काहीतरी डिफेन्स कमी असल्यामुळे तुम्हाला ऑफेन्स झालेला आहे, तर तुम्ही ते डिफेन्स तेवढा स्ट्रॉंग ठेवा की तो ऑफेन्स तुम्हाला इंजुरी नाही करू शकत.
हं.
अशा छोट्या मोठ्या घटना खूप घडतात, खेळाडू असतात.
सर, खेळाडू असतो तो एखाद्या खेळाडूला आपलं प्रेरणास्थान बनवतो. तसं तुमच्या लाईफमध्ये कोणता खेळाडू तुम्हाला प्रेरणास्थान?
पहा, मी अनेक स्पोर्ट्स खेळलेला आहे आणि जगामध्ये अनेक खेळाडू बनतात वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये.
हं.
मी माझं तर मी मार्शल आर्ट फील्ड आहे, पण आयकॉन म्हणून असं नाही.
हं.
खेळाडू कुठलाही जर असला तर तो त्याची मेहनत बघायला पाहिजे, त्यांनी काय केलेलं आहे, त्यांच्याकडनं काय शिकता आलं पाहिजे.
हं. हं.
ब्रुसली काय म्हणायचं की 1000 किक्स मारतो वेगवेगळ्या, तर त्याचा काही उपयोग नाही. एकच किक 1000 वेळा मारतो तो खरा हे असतो. तर असे तुम्हाला प्रेरक घ्यायला लागतात. पण आयकॉन म्हणून असं हे करत नाही की मी एकच कुणाला म्हणायचं, कारण जगामध्ये अनेक खेळाडू आहेत.
हं.
हां, तुम्ही प्रेरक म्हणाल तर मग म्हणलं ना तुम्हाला विवेकानंद हे सगळ्याचेच गुरु होते.
सर, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं प्रतिनिधित्व तुम्ही केलेलं आहे खूप वेळेस, तर तुम्हाला त्यावेळेस कसं वाटलं की इंडियाला रिप्रेझेंट करतोय आपण?
पहा, मला असं वाटतं की माझ्या देशाचा झेंडा हा सगळ्यात उंच असावा आणि काही करा तुम्ही, म्हणजे म्हणतात ना की देशासाठी तुम्हाला ते करावंच लागतं आणि देश हे सगळ्यात पहिले.
हं.
तर माझा फ्लॅग लागतोय ह्यासाठी मला चांगलं वाटतं की मी माझ्याकडनं काहीतरी कुठं तर कॉन्ट्रीब्युशन देतोय देशासाठी.
हं.
माझा फ्लॅग तिथं हे येऊन असतो, त्या माझ्या नावाच्या अगोदर देशाचं नाव लागतं, हे चांगलं वाटतंय मला.
हं. सर, ही सगळी जर्नी करत असताना कुठेतरी मित्रांचा पण सपोर्ट होता, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
मित्रांचा तर फार मोठा सपोर्ट असतो. श्रीकृष्ण जेव्हा होते तेव्हा सुदामा असल्याशिवाय श्रीकृष्ण बनत नाहीत. तसे मित्र आहेत माझे. माझा एक मित्र आहे लहानपणापासून, तो नेहमी मला म्हणायचा तू हे करू शकत नाही, तू हे करू शकत नाही.
हं. हं.
तेव्हा मला असं वाटायचं की अरे मी काय करू शकत नाही, म्हणून मी आणखीन चांगलं करायचा प्रयत्न करायचा. पण तो जर म्हणला नसता की तू हे करू शकत नाही, तर मी इथपर्यंत पोहोचलो नसतो. म्हणजे त्याने मला कसं आहे, तुम्हाला डिसमोट करणं आणि मोटिवेट करणं ह्या दोन गोष्टी आहेत त्या. आणि तुम्ही काय घेताय त्याच्यावरती आहे.
हो.
तर तुम्ही चांगल्याने घेतलं तर तुमचं करिअर आहे, तुम्ही वाईट नाही. हां, त्याने मला म्हटलं असतं तू हे काय करू शकत नाही, आणि मी थांबलो असतो तर मी काहीच करू शकलो नसतो.
हं.
पण मी हे म्हटलं की तो मला म्हणतोय काय करू शकत नाही, तर मला करावं लागेल.
करावं लागेल.
हा हे त्यातला एक भाग आहे.
सर, असं ऑन प्रॅक्टिसमध्ये कधीतरी काहीतरी किस्से घडलेले असतील, तर एखादा मजेदार किस्सा जो मित्रांसोबत घडलाय?
ॲक्च्युली कसं आहे की अनेक किस्से असे घडले, मित्राचंच म्हणून नाही सांगत मी तुम्हाला.
हं. हं, हं, हं.
तुम्हाला एक मी इंटरनॅशनलच्या पहिल्या मॅचचं सांगतो आणि त्याचा संदर्भ हरण्याचा पण कारण तेच होतं.
हं, हं. हो.
मी लहानपणापासून हे सगळं बघितलेलं आहे आणि अन्न हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
आणि मी हॉस्टेलला होतो राहायला. हॉस्टेलला आम्हाला जेवण सकाळी एकदा मिळायचं आणि संध्याकाळी एकदा, आणि ती लिमिटमध्येच, म्हणजे एक भाकरी सकाळी आणि एक भाकरी संध्याकाळी. मग अन्न हे टाकणं मला माझ्या ह्याच्यात नव्हतं. मला म्हणजे आम्ही आजही टाकत नाही, म्हणजे मला जेवढं लागेल तेवढंच मी घेतो आणि तेवढं खातो, पण ठेवत नाही मी कधी.
हं.
आणि मग जरी कालचं अन्न आज असेल तरी मी खाऊ शकतो, असं काही नाही, पण अन्न हे खायला व्यवस्थित करायला पाहिजे.
हं. हं.
माझे लग्न 2003 साली झालं आणि मी 2007 साली वर्ल्ड चॅम्पियनशिप खेळायला चाललो होतो. 6 महिन्याची मुलगी होती माझी. माझ्या बायकोनी शिदुरी म्हणतात ना, पहिले मनाची शिदुरी द्यायची, तशी तिने मस्त 6, 7, 8 चपात्या बांधलेल्या, त्याच्यामध्ये मस्त शेंगदाण्याची चटणी वगैरे अशी दिलेली.
हां.
आणि विमान प्रवास करताना मी घेऊन गेलो, लोकलमध्ये तर घेऊन इथून गेलो डोमेस्टिक म्हणून दिल्लीपर्यंत, पण दिल्लीला इंटरनॅशनल ते अलाउड नव्हतं.
हं. हं.
तर मग तुम्हाला तिथे ते काय करणार मग?
हो.
म्हणून मी माझी जी टीम होती, सगळे मित्र वगैरे, त्यांना म्हणलं चला आपण थोडं थोडं खाऊ, तू एक एक खा, मी एक एक खातो, म्हणजे ते संपून जाईल. तर ते एकाने एक चटणीचा घास खाल्ला, त्याला एवढं तिखट लागलं त्याचं ती पाहून लोकांनी खाल्लं नाही.
हो. हं, हं.
म्हणजे तो मला तो अनुभव अजून पण माझ्या इथे डोळ्यासमोर आहे की लोक कशी होतात. बरं आता फेकायचं तर नाही, तर मला सगळं खायला लागलं.
हं. हो. हं.
तेवढ्या 6-7 चपात्या 8 चपात्या एक वेळेस जर खाल्ल्या माणसाने तर माणसाची हालत काय होते.
हं.
तर मी आजारीच पडलो आणि त्यातून प्रवास करायचा होता आहे.
हो. हं.
तर ते मित्र मला अजून तेव्हापासून म्हणतात की यार तू वो एक था की जो किया लेकिन बना.
हं.
असं.
सर, तुमचं शिक्षण कुठं झालेलं आहे?
मी तसं माझं शिक्षण कागल कोल्हापूरच्या या ठिकाणी झालं, डिस्ट्रोप चिल्ड्रन्स होममध्ये.
हं.
आणि प्राथमिक शिक्षण गावामध्ये झालं, मूळ गावी माझं.
हं.
आणि मग बाकीचं शिक्षण मी कोल्हापूरला गेलं आणि 10वी नंतर मग मी इकडे आलो पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये.
हं. सर, तुम्ही हॉस्टेलवर राहत होता तर तिथला अनुभव कसा होता हॉस्टेलवर राहण्याने?
<chuckles> ते खूप खूप हे होतं ॲक्च्युली. पहिल्या दिवशी मी गेलो हॉस्टेलच्या, म्हणजे म्हणतात ना पहिल्या ह्याच्यामध्ये, आणि आम्हाला प्रार्थना असायची हॉस्टेलच्या ग्राउंडवरती, आणि सगळे प्रार्थनेला थांबले आणि मी तेव्हा एंट्री केलेली होती.
हं.
आणि मला तर हे काहीच माहीत नव्हतं, म्हणजे हे कधी शिकलेलंही नव्हतं.
हं. हं.
तर त्या प्रार्थनेतली ओळ मला अजून पण आठवते.
हं.
आणि दुसऱ्या दिवशी मी ती प्रार्थना घ्यायला उभा होतो पुढचे, म्हणजे जेव्हा आम्ही 500 विद्यार्थी असेल तिथे, 500 विद्यार्थीच नाही तर ती प्रार्थना अशी होती, आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई सौख्याचा सागर, आई माझी.
<chuckles> हं, हं. हं.
ही प्रार्थना खूप लोकांना हे होते. तर ते मी एका दिवसात शिकलो आणि तिथे हे झालं.
हं. हं.
तर हे हॉस्टेलचे किस्से बरेच असतात.
सर, तुम्ही रेसलिंग पण खेळता, मार्शल आर्ट्स पण, पण या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे काही गेम्स खेळता का? तुम्हाला आवडतं का काही खेळायला? छंद जोपासता का?
मानसीजी, तुम्ही म्हणाल की मी सगळे स्पोर्ट्स खेळू शकतो.
<chuckles> हं.
एवन मी क्रिकेट पण चांगला खेळू शकतो, मी टेबल टेनिस पण चांगला खेळू शकतो, मी लॉंग टेनिस पण खेळू शकतो.
हं. हं.
कुठलाही स्पोर्ट्स येत नाही असं नाही, पण एक म्हणतात ना की स्पेशलिस्ट जी असते ती मार्शल आर्ट आहे.
हं. हं.
मी सगळ्याच खेळाडूचं मी आदर करतो, सगळ्याच खेळाडूची मला माहिती आहे.
हं. हं.
येऊन मी सचिन तेंडुलकरकडनं एक प्रेरणा घेतली होती. ते त्यांचे वडील त्यांना शिवाजी मैदानावरती घेऊन यायचे, पण त्यांचं ऑफिस संध्याकाळी सकाळी 10 वाजल्यापासून 6-7 वाजेपर्यंत असायचं आणि 6 ते 7 वाजेपर्यंत सचिन तेंडुलकर तिथे थांबायचे.
हं. हं. हं.
तर ते म्हणणं की मी तिथं थांबून काय करू, तर जेवढे मजले आहेत तेवढे ते जिना मारायचे, रनिंग करायचे.
ओ.
त्यामुळे त्यांच्या थाईजमध्ये एवढी जी ताकद होते.
हं.
आणि जे सचिन तुम्ही अनेक पुस्तकातून त्यांचा एक किस्सा आहे, तर त्यांच्या जे म्हणजे बेस जो होता ना तो खूप स्ट्रॉंग होता.
हं.
तर तसं काय काय स्पोर्ट्समधून मी घेत गेलो, प्रत्येकाचे वेगवेगळे हे.
हं.
तर मी कुठलाही स्पोर्ट्स करू शकतो, कुठल्याही स्पोर्ट्सचं मार्गदर्शन करू शकतो, कारण ती माझी हॉबी आहे.
हं.
आणि मार्शल आर्ट is the म्हणतात ना की 6 सब्जेक्ट आहेत आणि त्यातला कोणता निवडा तर मी मराठी निवडेल, तसा प्रकार आहे. <laughs> स्पेशलायझेशन.
स्पेशलायझेशन. सर, खेळाचा माणसाच्या आयुष्यामध्ये किती महत्त्व आहे? म्हणजे आता खेळ तर लोप होत चाललाय किंवा मैदानी खेळ तर खेळतच नाही येत आता सध्या तरी.
खेळ
मग खेळ किती महत्त्वाचा आहे?
खेळ एवढा महत्त्वाचा आहे आत्ताच्या काळात. म्हणजे आम्ही तर आमच्या टायमाला तर थोडंसं ग्राउंड वगैरे होतं, पण आज ग्राउंड नाही आहेत, मुलं खेळत नाहीत, बाहेर जात नाही.
हं. हं.
मी म्हणेल तुम्हाला, जर जगामध्ये अजून 5-10 वर्षांनी जर तुम्हाला जगायचं असेल तर तुम्हाला खेळ आत्ता खेळायला हवा आहे.
हं.
आणि जर तुम्ही जर नसाल पुढे जाऊ, तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्ही तुमची हेल्थ खराब करून घ्या. पण खेळ तेवढा महत्त्व आहे हेल्थसाठी.
सर, आत्ता जे विद्यार्थी आहेत, जे युवा पिढी आहे, जे या क्षेत्राकडे येऊ इच्छितात, मार्शल आर्ट्स म्हणा, रेसलिंग म्हणा, तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांना किंवा त्या नवोदितांना तुम्ही काय सल्ला द्याल?
ॲक्च्युली पहिलं तर आहे की मी जसं म्हटलं तुम्हाला, लवकर झोपायला पाहिजे, लवकर उठायला पाहिजे.
हं.
तुकाराम महाराजांची एक ओळ आहे, लवकर निजे लवकर उठे त्यासी लागे आरोग्य. तसं आहे की तुम्ही लवकर झोपल्यानंतर तुम्हाला लवकर जाग येईल आणि लवकर जाग आल्यानंतर तुम्ही मैदानात जाऊ शकाल.
हं.
मी 10, 10:30, जास्तीत जास्त 10:30, त्याच्यावरती जागत नाही.
हं.
आणि झोपलं की सकाळी 4ला जाग येते, मध्ये उठत नाही. म्हणजे हे एवढी मेहनत तुम्हाला करायला लागते.
हं.
तर मी तरुण पिढीला ते सांगेल की तुम्ही तुमची जी सायकल आहे ना, रुटीन जी आहे ना, रुटीन ती व्यवस्थित करा पहिले.
हं. हं.
ह्या टायमाला हे करा, त्या टायमाला ते करा आणि त्याचं नियोजन केल्यानंतर त्याला फॉलो करा.
हं.
जर तुम्ही नियोजन कराल आणि परत फॉलो नाही करणार तर मग तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही.
सर, तुमचा नेक्स्ट गोल काय आता?
भारताला माझ्या एखाद्या विद्यार्थ्यांना ऑलिम्पिकमध्ये मेडल आणावं, काही तर सगळ्यांचाच ड्रीम असतं, पण माझाही ड्रीम आहे की ऑलिम्पिकमध्ये देशाचं, भारताला एखादा गोल्ड मेडल घेऊन देण्याचा प्रयत्न करावा.
हं.
मग त्याच्यात कुठेही माझा रोल असेल, खारीचा वाटा कुठेही असेल तर मी ते करायला तयार आहे.
हं. सर, एक शेवटचा प्रश्न. आजच्या आमच्या या पॉडकास्टमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान. मी बरेच ब्रॉडकास्ट केलेले आहेत. तेवढंच तुमचं ते ब्रॉडकास्टचा शब्द मला तेवढा येणार नाही, पण तुम्ही जे तुमचे हे जे आहे खूप चांगलं होतं.
हं. हं.
म्हणजे मी तुम्हाला हे सांगेल, चांगलं म्हणजे तुमच्या ह्याच्या म्हणून नाही सांगत, मी बरंच केलेले आहेत आणि माझ्याकडे बरेच व्हिडिओ पण आहेत.
हं. हं. हं.
तर ते त्याचा कम्पॅरिझन केलं तर एक मन मोकळेपणा, गप्पा जी म्हणतात ना की बघा ना, रिटेक एकदा पण केलेला नाही किंवा आपण एक पण प्रश्न रिपीट नाही केलेला, तर त्याच्यावरून कळतं की किती हे आहे, ती आपली पावते.
हं. हं.
सर, तुम्ही आज इथं आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान माहिती सांगितली रेसलिंगबद्दलची आणि मार्शल आर्ट्सची. नक्कीच त्यांना ती माहिती खूप उपयोगी पडेल. तुम्ही इथं आलात आणि आम्हाला एवढा वेळ दिलाय तुमचा, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much sir.
Thank you, thank you very much.